नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 29 जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ आहे तर कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला येणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या विभागामधून नाशिक या ठिकाणी, नाशिक त्र्यंबक या ठिकाणी सकाळच्या सुमारास आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर सिन्नर, निफाड, वणी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. कोपरगाव, येवला, वैजापूर, तेलवड, मनमाड, मालेगाव या ठिकाणी मात्र सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हलका फुलका पाऊस पडण्यासुद्धा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर सापुतारा, बोपखेल, साक्री, धुळे, पारोळा या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर सापुतारा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी सकाळच्या सुमारास येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही बघितलं तर संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, राहुरी, घोडेगाव, भगूर, वैजापूर, कोपरगाव, येवला, निफाड, सिन्नर हा जो भाग आहे या भागात पूर्ण वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्याशा स्वरूपाच्या पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर राजूर, जुन्नर, मंचर, चाकण या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर जुन्नर, मंचर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. अहिल्यानगर भागात जर बघितलं तर राळेगाव, खाडा, पाथर्डी, अळकुटी, शिरूर, जामखेड तसेच श्रीगोंदा, कर्जत, दौंड, राहू, करमाळा, जामखेड या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलकेसे वारेसुद्धा वाहताना या ठिकाणी दिसणार आहे. पुणे भागात जर बघितलं तर पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती, लवासा या ठिकाणी सकाळच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे, तर सासवड, वावी, लोणंद, फलटण, बारामती, इंदापूर, अकलूज या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्याशा पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसणार आहे. सातारा, वडूज, मयानी, विटा, कराड तसेच इस्लामपूर, तासगाव, कुची, सांगली, कोडोली या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे, तर इस्लामपूर, कोडोली या ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. तसेच गारगोटी, निपाणी, चिक्कोडी तसेच कोल्हापूर, सांगली, अठाणी या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला गारगोटी, कोल्हापूर, कोडोली या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. आपण मुंबई साईड जर बघितली तर तुम्ही बघू शकता की मुंबई साईड वाडा, गोरेगाव, चिपळूण तसेच मुंबई, दापोली, खेड, गुहागर, मगजान तसेच रत्नागिरी, राजापूर हा जो पट्टा आहे त्या ठिकाणी आपल्याला वातावरण ढगाळ दिसणार आहे, तर त्याचबरोबर हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा वाहण्याची दाट शक्यता आहे. आपण जर संभाजीनगर भागात जर बघितलं तर तुम्ही बघू शकता <clears throat> संभाजीनगरमध्ये संभाजीनगरमध्ये बघू शकता तुम्ही की गंगापूर, पैठण, भगूर, घोडेगाव, अंबड, जालना या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर जालना, देऊळगाव राजा, परतूर, अंबड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस सकाळ सुमारास आपल्याला पडताना दिसणार आहे. मेहकर, रिसोड, लोणार, जुंतर, चिखली, मोहरा या ठिकाणी मात्र वातावरण हे पावसाचं असणार आहे. हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. परतूर, अकोला, खामगाव, बुलढाणा, मोटोला, मलकापूर, जामनेर, अजंठा, जळगाव, पाचोरा तसेच भुसावळ या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. जळगाव, जामोद, अकोट, बुऱ्हाणपूर या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळ सुमारास पडताना दिसणार आहे. यवतमाळ, अमरावती, अचलापूर तसेच वरुड, नागपूर, वर्धा, यवतमाळ, आर्वी या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. भंडारा, घोटी, उमरेड, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, मोकाना या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. तर सकाळ सुमार त्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. यवतमाळ, करजाना, आदिलाबाद, पुसद, वाशिम, हिंगोली, जिंतूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या सकाळ सुमारास येत आहे. मित्रांनो, आपण 2च्या सुमारास जर बघितलं तर वातावरणामध्ये कोणता बदल होता तर तुम्ही बघू शकता की नागपूर, गोंदिया, रायपूर, कापसी, कंकेर, चंद्रपूर, अमरावती, बैतूल या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज येत आहे. मित्रांनो, जळगाव, मालेगाव तसेच लोणार, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. नाशिकच्या उत्तर भागामध्ये बघितलं तर नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परळा, जळगाव, भुसावळ, साक्री, नवापूर, नंदुरबार, सरपूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्याशा पावसाची सरीसुद्धा पडताना दिसणार आहे. नाशिकच्या इगतपुरी तसेच त्र्यंबक या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर कोपरगाव, वैजापूर, येवला, सिन्नर, संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, राहुरी, घोडेगाव तसेच घारगाव, अहिल्यानगरचा भाग, भगूर, पाथर्डी, मंचर, अळकुटी, शिरूर, राळेगाव, खडा, श्रीगोंदा, चाकण या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची सरी सकाळ सुमारास बघायला भेटणार आहे. गोरेगाव, चिपळूण, खोपोली, कल्याण डोंबिवली, मुंबई या साईडसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला सकाळी सुमारास, दुपारी सुमारास येत आहे. मित्रांनो, सांगली, विजयपूर, सोलापूर, कलबुर्गी, बीदर, लातूर, अकलूज, सातारा या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा वाहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, हे झाले दुपारपर्यंतचे अपडेट. आपण दुपारच्या अपडेटमध्ये पुन्हा एकदा भेटणार आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.